नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज आपण बोलणार आहोत एका नवीन संधीबद्दल. होय, हिंदुस्तान उर्वरक आणि रसायन लिमिटेड म्हणजेच H U R L या कंपनीत नवी भरती जाहीर झालेली आहे. ही भरती कोणासाठी आहे तर ज्यांना तांत्रिक, व्यवस्थापन आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करायचं आहे ते उमेदवार यासाठी निश्चित अर्ज करू शकतात. या भरतीत विविध पदांसाठी संधी आहे: व्यवस्थापक, अभियंता, ट्रेनी आणि इतर सहाय्यक पदे. त्यामध्ये Diploma Engineer Trainee, Graduate Engineer Trainee आणि ज्युनियर इंजिनियर सहाय्यक यासारखी पदही आहेत. भरती गोरखपूर, सिंदरी आणि बरौनी या ठिकाणी होणार आहे. पात्रता म्हणून तुमच्याकडे इंजिनिअरिंग, सायन्स, मॅनेजमेंट किंवा टेक्निकल डिप्लोमा असेल तर तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता. या पदांसाठी वेतन देखील आकर्षक आहे. काही पदांसाठी पगार दोन ते चार लाख रुपये दरमहा असू शकतो, म्हणजेच वार्षिक सव्वा चार लाख ते तब्बल आठ लाखांपर्यंतचा पॅकेज मिळू शकतो. भरतीसाठी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि अधिकृत माहिती त्यांच्या वेबसाईटवर आणि जाहिरातीत दिलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की ही संधी तुमच्यासाठीच आहे तर लवकरात लवकर अर्ज करा, कारण अर्ज करण्याची अंतिम तारीख लवकरच संपणार आहे. मी या भरतीशी संबंधित संपूर्ण लिंक्स आणि अधिकृत जाहिरात खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन एकदा नक्की वाचा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर एक लाईक द्या, तुमचं मत कमेंटमध्ये लिहा, तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करताय हेही लिहा आणि हो, अजून अशाच सरकारी नोकरी अपडेटसाठी तुमचाच मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत शुभेच्छा आणि जय हिंद.